आहोत. आदरणीय सरकुंडे सर या ठिकाणी आपलं अध्यक्ष भाषण करणार आहे. बांधवांनो, एखादा व्यक्ती एका विशिष्ट जात समूहातून आला म्हणून हा मंच आम्ही कुणाला उपलब्ध करून देत नाही. महामंडळाचं एक वैशिष्ट्य आहे. एकूणच आंबेडकरी विचारांप्रती त्या व्यक्तीची काय निष्ठा आहे, त्या व्यक्तीची काय भूमिका आहे, हे गृहीत धरूनच आम्ही एखाद्याचा सन्मान करण्याचं ठरवतो आणि हा सन्मान यावेळी आम्ही आदरणीय सरकुंडे सरांचा या ठिकाणी केलेला आहे. Sarkunde sir pure Ambedkarite human being आहे. त्यांचं प्रत्येक वाक्य हे बुद्धाकडे जाणारं, त्यांची कृती बुद्धाकडे जाणारी असते आणि म्हणून या त्यांच्या भूमिकेचा सन्मान व्हावा म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी अध्यक्षपद दिलेलं आहे. मी त्यांना अध्यक्ष भाषणासाठी सादर आमंत्रित करतो. यांचं संविधान समजून घेताना या पुस्तकाचं प्रकाशन करावं. माननीय अध्यक्ष, माननीय उद्घाटक, माननीय स्वागताध्यक्ष, माननीय अध्यक्ष महामंडळ या सर्वांनी या भगवान शिरसाट सर या सर्वांनी या पुस्तकाचं प्रकाशन करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि कुणीतरी हे फोटो काढावे अशी सुद्धा विनंती. संविधान समजून घेताना या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. आजच्या अटीतटीच्या वेळी माननीय भीमराव परभणीकर यांचे हे पुस्तक येत आहे आणि संविधान समजून घेण्याची एक जिकीर, एक गरज या निमित्तानं समोर आलेली आहे. मी या पुस्तकासाठी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील हो भाऊ लवकर या त्यांच्या पुढील आंबेडकरी कृतींसाठी मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं पुस्तक आहे आणि असे लेखन त्यांच्या हातून घडो अशी सुद्धा मी त्यांना सदिच्छा देतो. धन्यवाद. सर्व उपस्थितांचे, मान्यवरांचे धन्यवाद. आदरणीय सरकुंडे सर.